जय भीम मित्रांनो, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धन्य ते भीमराव आंबेडकर हे गीत इथे आज आपण बघणार आहोत. सुरुवातीला स्टार्टिंग म्युझिक बघणार आहोत. स्टार्टिंग म्युझिक आपण दोन पार्टमध्ये बघूयात. नेहमीप्रमाणे आपण सुरुवातीला रेग्युलर स्पीडमध्ये आणि त्यानंतर एका बोटाने. तर चला सुरुवात करूया. एका बोटाने बघा. त्यानंतर हीच म्युझिक पुढे कंटिन्यू होते, ते आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघणार आहोत. तर दुसरा पार्ट बघा रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. यानंतर सुरुवात करूया मुखड्याला. मुखड्याची पहिली ओळ आहे क्रांतिवीर महापुरुष जन्मा आले धर्तीवर. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. त्यानंतर हीच ओळ रिपीट होते. त्यावेळी आपण शेवटचा जो शब्द आहे धर्तीवर त्याचे नोट्स एक्सटेंड होतात, त्यामध्ये आपण ॲडिशनल 4 नोट्स हे ॲड करणार आहोत आणि त्यानंतर मुखड्याच्या दुसऱ्या लाईनला सुरुवात करणार आहोत. तर मग आता ही पहिली ओळ दुसऱ्या वेळेस कशी वाजेल ते बघा. आता अशा प्रकारे पहिली ओळ दोनदा वाजवल्यानंतर मुखड्याची दुसरी ओळ भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर ती आपण वाजवणार आहोत. बघा, एका बोटाने बघा. आणि पहिल्या ओळमध्ये आपण जे 4 ॲडिशनल नोट्स वापरले होते, तर यावेळी काय करायचं आहे, हे परत 4 नोट्स फिलर म्हणून वापरायचे आहेत. म्हणजे मुखड्याची दुसरी ओळ भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर ही ओळ संपल्यानंतर फिलर म्हणून हे 4 नोट्स वापरायचे आहेत आणि परत ती ओळ रिपीट करायची आहे. एकदा पूर्ण बघा.
अशा प्रकारे इथे मुखडा संपतो. त्यानंतर आपण सुरुवात करूया अंतऱ्याला. आज अंतरा म्युझिकसुद्धा आपण इथे बघणार आहोत, ती एकाच ओळीची राहणार आहे. ती बघा अगोदर रेग्युलर स्पीडमध्ये. एका बोटाने बघा. त्यानंतर अंतऱ्याची पहिली ओळ बघूयात. पहिली ओळ आहे सन 1891 साली भीमराव जन्मले. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. पहिल्या ओळीनंतर मित्रांनो एक फिलर येतो, तो बघा आता एका बोटाने. त्यानंतर बघूयात दुसरी ओळ, दलित जनांचे भाग्य उजळले कैवारी लाभले. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. यानंतर परत एक फिलर येतो, तो बघा आता एका बोटाने. त्यानंतर बघूया तिसरी ओळ, कायदे पंडित शिल्पकारही घटनेचा गाजतो. रेग्युलर स्पीडमध्ये एका बोटाने बघा. त्यानंतर आपण पहिल्या ओळीनंतर जो फिलर वापरला होता तोच इथे परत रिपीट होतो, एका बोटाने बघा. आणि पुढे चौथ्या ओळीला सुरुवात होते, ती म्हणजे भीमरायाचा कीर्ती डंका चहुमुलकी वाजतो. रेग्युलर स्पीडमध्ये बघा. एका बोटाने बघा. यानंतर सुद्धा एक छोटासा फिलर आहे, तो बघा आता एका बोटाने.
तर पाचवी ओळ पटापट एका बोटाने बघून घेऊया. यानंतर आपण हे ॲडिशनल 4 नोट्स वापरून किंवा हा फिलर वापरून मुखड्याची जी दुसरी ओळ आहे भीमराव आंबेडकर धन्य ते भीमराव आंबेडकर ही सुरू करू शकता आणि अशा प्रकारे आपण अंतरा इथे फिनिश करू शकता. तर आशा करतोय आपल्याला व्हिडिओ आवडला असेल. धन्यवाद. जय भीम.